जय जय रघुवीर समर्थ. समर्थ तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि नेहमी तुम्हाला सुखात, आनंदात आणि हसत खेळत ठेवू देत, ही श्री समर्थांच्या चरणी प्रार्थना. श्री समर्थांना साष्टांग भावे नमस्कार करून आजच्या सुंदर व्हिडिओची सुरुवात करते. काय झालं? अरे माझ्या भक्ता, लगेच जीवनाचा कंटाळा आला? तुला पाहिजे तशा गोष्टी होत नाहीत म्हणून? अरे हे तर काहीच नाही, अजून अशा खूप साऱ्या गोष्टी तुझ्या समोर येणार आहेत ज्यांना तुला स्वतःला सामोरं जायचंय. मला माहिती आहे तू खूप स्ट्रॉंग आहेस, पण लोकांचे ऐकून तुझे विचार थोडेसे निगेटिव्ह झालेत. पण हीच वेळ आहे स्वतःला सिद्ध करण्याची की तू कोण आहेस, तुला लाईफमध्ये काय मिळवायचं आहे. जीवनात काही चढ उतार आहेत जे तुला सांगतील की चल बास कर आता, तुला काही जमणार नाही. पण हीच गोष्ट आहे जी तुला पार करायची आहे. तेव्हा कधी मनात हा विचार येईल की आता बास झालं, मी संपलो, आपल्या सगळ्या आशा संपताना दिसतात, तेव्हा फक्त तुझ्या इथपर्यंतच्या प्रवासाचा विचार कर. समर्थांचं नाव मनात घे, डोळे बंद कर आणि समर्थांना आर्ततेने हाक दे आणि समर्थांना म्हण की मला याच्याही पुढे जायचंय. विचार कर, मग एवढं सगळं मी का केलं? तेव्हा सगळं सोडून द्यायचं ना, का वेळ वाया घालवला स्वतःचा? जे स्वप्न मी माझ्या आई वडिलांना दाखवलं होतं त्याचं काय मग? त्यांना जर हे समजलं की मी हार मानली तेव्हा त्यांना किती वाईट वाटेल. ही शर्यत आता थांबता कामा नये, कारण हा फक्त जिंकण्याचाच प्रश्न नाही तर हा तुझ्या आयुष्याचा प्रश्न आहे. जर का तुला तुझं पुढचं आयुष्य आनंदात बघायचं असेल तर आज हार मानू नकोस. एक वेळ स्वप्नांच्या शर्यतीत धावताना दुसरा किंवा तिसरा नंबर आला तरी चालेल, पण आयुष्याच्या शर्यतीत धावताना अर्ध्यावरच डाव सोडायचा नाही. तुम्ही जे ध्येय निश्चित केलंय ते जर लवकर साध्य नाही झालं तरी हार मानू नका. तुम्ही तुमचा इतिहास बघा, आतापर्यंतचे कष्ट बघा, समर्थांवर विश्वास ठेवा आणि प्रयत्न करायचे सोडू नका. बऱ्याचदा असं होतं की आपण अगदी यशापर्यंत पोहोचण्यासाठी शेवटच्या पायरीपर्यंत असतो, थकलेलो असतो, पण जर एक पाऊल आपण टाकलं तर यश आपल्याला मिळणार असतं.
पण तिथंच आपण हारतो, तिथंच आपण आपले पाय गाळतो आणि मग आपल्याला वाटतं की अरे यार, माझ्याच्याने काहीच होणार नाही, मला हे जमणारच नाही, असं म्हणून आपण तिथंच हार मानतो आणि तो विषय आपण सोडून देतो. पण खरी सुरुवात तिथूनच असते. यशाच्या अगदी जवळ जाऊन आपण स्वतःला सोडून देतो. मग समर्थांवर असलेला अढळ विश्वास, अढळ श्रद्धा ती कशासाठी आहे? तुम्ही जे आजपर्यंत प्रयत्न केलेत ते कशासाठी आहेत? तुमच्या आई-वडिलांचे स्वप्न कशासाठी आहेत? त्यासाठी तुम्ही प्रयत्न केले पाहिजेत आणि तेवढं स्ट्रॉंग तुम्ही स्वतःला बनवलं पाहिजे, तरच तुम्ही तुमच्या लाईफमध्ये यशाचं शिखर गाठू शकता. लगेच यश मिळणार नाही. आज प्रयत्न सुरू केलेत आणि थोड्याच दिवसात तुम्हाला यश मिळालं नाही की लगेच निगेटिव्ह विचार करणं हे चुकीचं नाही का? प्रत्येक गोष्टीला वेळ असते. तुला योग्य वेळ आली की समर्थ देणारच आहेत. फक्त तू किती प्रयत्न करू शकतोस हे समर्थ बघतात. तुझ्याकडे किती संयम आहे, किती सहनशीलता आहे हे समर्थ बघतात. समर्थांना आपल्या भक्ताची काळजी आहे. फक्त तू प्रयत्न सोडू नयेत एवढीच त्यांची इच्छा आहे. ते त्या प्रयत्नांना यश नक्कीच देतील. एकदा एक तरुण मुलगा एका बौद्ध भिक्षूंकडे जातो आणि त्यांना म्हणतो, माझे नशीब इतके वाईट का आहे? मला माझ्या आयुष्यात जे हवे होते ते मला कधीच मिळाले नाही. मला नेहमीच अपयश आणि निराशा मिळाली आहे. परंतु मी अशा अनेक लोकांना भेटतो, अशा अनेक लोकांना जाणून घेतो ज्यांच्या आयुष्यात कशाचीही कमतरता नाही. त्यांना त्यांच्या आयुष्यात जे हवे होते ते मिळाले आहे. गुरु, असे का होते? काही लोकांना सर्व काही मिळते. ते जे काही करतात त्या प्रत्येक गोष्टीत यशस्वी होतात. काही लोक असे आहेत जे सर्व काही मिळवतात, तर दुसरीकडे बहुतेक लोक ही माझ्यासारखीच आहेत, फक्त स्वप्ने बघत राहतात, पण ते कधीही त्यांच्या इच्छित गोष्टी आणि त्यांना पाहिजे ते यश का मिळवू शकत नाहीत. म्हणून तुम्ही आत्ता मला एक मार्ग सांगा ज्याद्वारे मी माझे नशीब देखील बदलू शकेल, मी ते निश्चित करू शकेन आणि इच्छित यश मिळवू शकेन. त्या बौद्ध भिक्षूंनी मुलाचे लक्षपूर्वक ऐकले आणि नंतर म्हणाले की तुम्ही यशस्वी लोकांबद्दल बोलत आहात. त्यापैकी काही अंशतः यशस्वी झाले आहेत, परंतु त्यापैकी बहुतेक जण यशस्वी झाले आहेत कारण त्यांनी ते कमावले आहे.
महत्त्वाच्या सवयी आणि एक विशेष वृत्ती असणे हे महत्त्वाचे असते. आज मी तुला याबद्दल सांगणार आहे. फक्त माझा संदेश शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐक. ती व्यक्ती गुरुला म्हणाली, होय गुरु, मी तुमचा संदेश शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐकतो. आपल्या समोर येणाऱ्या प्रत्येक आव्हानांवर आपण उपाय शोधू शकतो. सर्वजण आपले हृदय शोधण्यासाठी धडपडत आहेत. तुम्हाला शोधणे म्हणजे मनाची अशी स्थिती प्राप्त करणे ज्या ठिकाणी प्रेम आहे, लक्ष आहे, उत्तम आरोग्य आहे आणि आनंद सुद्धा आहे. जिथे कोणतेही प्रतिबंध नाही, द्वेष नाही, कोणतीही चिंता नाही, भांडण नाही, फक्त आणि फक्त शांतताच आहे आणि त्या ठिकाणी आनंदच आहे. आपल्या स्वतःच्या जवळ जाण्यासाठी आपल्याला जे करायला आवडतं तेच करत राहिलं पाहिजे. आपण दररोज असे काहीतरी केलं पाहिजे की आपण आपल्या ध्येयासाठी प्रामाणिकपणे काम करत राहिलं पाहिजे. आपण सकारात्मक आणि चांगल्या विचारांच्या मित्रांशी जोडलेलो आहोत का हे सर्वप्रथम पाहिलं पाहिजे. आपण आपल्या कर्तव्याशी प्रामाणिक आहोत का? आपण आपला मोकळा वेळ योग्य प्रकारे वापरत आहोत का? हा प्रकार आपल्याला भाग पाडतो आणि तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रवास देखील करतो. हे आर्थिक स्थिती आणि आनंद निश्चित करू शकते. आपण नेहमी अशा लोकांसोबत राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे ज्यांच्याकडे मोठे ध्येय आणि जीवन मूल्य आहे, कारण असे लोक आपल्याला पुढे जाण्यासाठी प्रेरित करतात, आपल्या यशात नेहमी असतात आणि नेहमी असण्याचा सल्ला देखील देतात. मी कोण आहे आणि मी माझ्या जीवनात कुठे आहे आणि कसा आहे हे प्रश्न आपण स्वतःला विचारत राहिलं पाहिजे. दुसऱ्या मार्गाने आपण हे स्पष्ट केलं पाहिजे की ते साध्य करण्यासाठी आपण कालमर्यादा निश्चित केली पाहिजे आणि आपण सकारात्मक आणि आशावादी वृत्ती ठेवली पाहिजे. आपण आपल्या ध्येयाकडे पूर्णपणे समर्पित असलं पाहिजे. आपण नेहमी स्वतःबद्दल सकारात्मक असलं पाहिजे. नवीन गोष्टी केल्या पाहिजेत. एकांतातही आपण स्वतःबद्दल नकारात्मक गोष्टी बोलू नयेत, कारण बोललेल्या शब्दामध्ये उत्साहासारखी मोठी शक्ती असते आणि ती आशेने भरलेली असते. एखाद्याचे आयुष्य बदलू शकते, त्याचप्रमाणे नकारात्मक शब्द एखाद्याचे आयुष्यही उद्ध्वस्त करू शकतात.
नवीन शिकण्यासाठी आपण कधीच मोठे नसतो. यशस्वी होण्यासाठी आपल्याला एका गोष्टीची गरज असते, ती म्हणजे दृढ निश्चय आणि योग्य शिक्षण. माणसाचा हेतू पक्का असेल तर तो स्वतःच मार्ग काढतो. आपण स्वतःला रोज आठवण करून देत राहायला हवं की आपली उपलब्धी काय आहे, आपण चांगले आहोत, मग आपलं ध्येय काय आहे आणि ते आपण कसे पूर्ण करणार आहोत. आपण एकाग्र आणि सकारात्मक राहिलं पाहिजे तर आजूबाजूच्या लोकांना आपल्याबरोबर काम करणे महत्त्वाचे आणि चांगले सुद्धा वाटू लागेल. ते आपल्यासाठी आपले काम अधिक चांगले करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे आपली यशस्वी होण्याची शक्यता अधिक जलद वाढते. नेहमी लक्षात ठेवा, मोठा आवाज आणि अपमानास्पद शब्दांचा वापर करू नये. असे केल्याने आपण एक कमकुवत आणि एक कमी आत्मविश्वास असलेली व्यक्ती असल्याचे दिसून येतो. आपण स्वतःसाठी काय करतो यावर आपले यश ठरत नाही, तर आपण इतरांसाठी काय करतो यावर सगळं काही अवलंबून असतं. प्रेरणा देण्यासाठी आपण काय करतो? सगळे काम आपण स्वतःच करण्याची गरज नाही. आपण फक्त आवश्यक तेवढंच केलं पाहिजे. बाकी कामांचे वाटप योग्य लोकांपर्यंतच केलं पाहिजे. असे केल्यामुळे समोरच्या व्यक्तीलाही महत्त्वाचे वाटते आणि आपले कामही सोपे होते. आणि चांगले काम झाले की आपण नेहमी जिंकणार आहोत, कारण जो जिंकण्याचा विचार करतो आणि त्यावर विश्वास ठेवतो तोच नेहमी जिंकतो. तुम्ही जर या मताशी सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. जिंकण्याचा हा नियम आहे आणि तो असाच चालतो. आपण आपल्या मुलांसमोर नेहमी चांगलं वागलं पाहिजे याची काळजी आपण घेतली पाहिजे, कारण लहान मुलांना स्वतःच्या पालकांची वागणूक ही जास्त आवडते. पालकांची वागणूक हा एक आदर्श सण मानून ते अंगीकारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणूनच येणाऱ्या पिढीला सुसंस्कृत बनवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्याला जे मिळवायचं आहे ते मिळवण्याची इच्छा बाळगणे. यशस्वी माणसे त्यांना काय मिळवायचं आहे हे विचार करण्याच्या त्यांच्या कलेने सर्व काही साध्य करतात. योग्य मार्गाने प्रश्न विचारणं म्हणजेच तुम्हाला हवं असलेलं उत्तर मिळावं ही एक मोठी कला आहे, जी यशाची इच्छा करण्याची कला आहे. जीवनात यशस्वी होण्यासाठी आपल्यात नेतृत्व गुण असणे अत्यंत आवश्यक आहे.
चांगला नेता होण्यासाठी आपण सुरुवातीची पहिली सवय अंगीकारली पाहिजे. आपल्याशी संबंधित असलेल्या लोकांना त्यांच्या अपेक्षेपेक्षा जास्त मदत करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तसंच आपण स्वतःवरही लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि आपली महत्त्वाची सवय म्हणजे स्वतःवर आणि आपल्या सभोवतालच्या लोकांच्या क्षमतेवर आपण विश्वास ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. नेहमी बरोबरला बरोबर आणि चुकीला चुकीचं म्हणण्याचे धाडस दाखवलं पाहिजे. जेव्हा आपल्याला कळतं की आपण चुकीचे आहोत, तेव्हा आपण आपली चूक ताबडतोब मान्य केली पाहिजे. आपण नेहमी काम करणाऱ्या लोकांचा सल्ला घ्यावा. मन हे खूप अनमोल आहे. आपण त्याची काळजी कशी घ्यावी? तर जे लोक दहशत, द्वेष आणि नकारात्मक गोष्टी पसरवतात अशा लोकांपासून नेहमीच दूर राहिलं पाहिजे आणि ज्यांचे ध्येय मोठे आणि सकारात्मक विचारांचे आहेत अशा लोकांसोबत आपण नेहमी राहिलं पाहिजे. आपण जबाबदारीपासून कधीच पळ काढू नये, कारण जबाबदारीच आपल्याला मजबूत आणि अनुभवी व्यक्ती बनवते. आपण आपल्या कामासाठी सल्ला अशा लोकांकडून घेतला पाहिजे जे त्या कामात अधिक यशस्वी झाले आहेत किंवा त्या क्षेत्रातील ते जाणकार आहेत. अशा लोकांकडून नाही जे लोकांना मदत करण्यात अयशस्वी आहेत. आपण नेहमी आपल्या भूतकाळाबद्दल चांगले बोललो पाहिजे. जर एखाद्या व्यक्तीबद्दल चांगलं बोलू शकत नसाल तर आपण गप्प बसलं पाहिजे. आपल्याला मिळेल त्यापेक्षा जास्त देण्यात आपण तयार असलं पाहिजे. आपल्याला जसं वागायचं आहे तसंच आपण इतरांशी वागलं पाहिजे. आपण लोकांकडून कशाचीही अपेक्षा न ठेवता त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्या वैश्विक शक्तीचा उपयोग आपण नक्कीच केला पाहिजे. आपण त्या शक्तीचे आभार मानले पाहिजेत, आम्हाला त्यांनी मदत करण्यास सक्षम केले. असे केल्यामुळे आपल्याला आपल्या कामाबद्दल आनंद आणि उत्साह वाटतो. लोकांना भेटवस्तू देण्याची कला आपल्याला अवगत असली पाहिजे. योग्य मार्गाने भेटवस्तू देऊन आपण कुणाचेही मन जिंकू शकतो. ते देण्याचे काही मार्ग आहेत, त्याबद्दल माहीत असलं पाहिजे. फुलांचे गुच्छ, महागड्या वस्तू, फळांनी भरलेली टोपली यांसारख्या भेटवस्तूंपेक्षाही जर एखादी गोष्ट समोरच्या व्यक्तीच्या हृदयाला स्पर्श करत असेल तर ती गोष्ट म्हणजे आपल्या प्रिय व्यक्तींना भेटणे यांसारख्या अमृत भेटवस्तू आहेत.
काही वेळा भेट देणे, एक आजारी मित्र असेल तर त्याच्या घरी त्याच्या तब्येतीबद्दल विचारणे, ज्यांनी आपल्याला मदत केली आहे त्या लोकांचे आभार मानत आपण आपले कर्तव्य पूर्ण केले पाहिजे. आपण आपल्या आजूबाजूला असलेल्या प्राण्यांकडे लक्ष दिले पाहिजे, त्यांची सेवा केली पाहिजे. आपण आपल्याबरोबर काम करणाऱ्या लोकांच्या चांगल्या सूचना, चांगल्या कल्पना आणि त्यांच्या बुद्धिमत्तेचे कौतुक केले पाहिजे. त्यांना कामाशी संबंधित निर्णय घेण्यास आपण प्रोत्साहित केलं पाहिजे. असे केल्यामुळे आपण त्यांचे मनोबल वाढवतो आणि आपण त्यांना महत्त्वाचे वाटतो आणि त्यांच्यासाठी उपयुक्त ठरतो. इतरांच्या मनाला आणि आत्म्याला योग्य पोषण देऊन आपण आपला सकारात्मक प्रभाव सहजपणे इतरांवर पाडू शकतो आणि आपण हे त्यांच्या सौंदर्य, कपडे, यश, घरातील सामान इत्यादींचे खरोखर कौतुक करून करू शकतो. त्यांच्या कुटुंबाबद्दल चौकशी करून, प्रेम देऊन आपण त्यांच्या मनात आपल्याबद्दल घर निर्माण करू शकतो. जेव्हा आपण एखाद्याला बोलण्यासाठी आणि त्याचं ऐकण्यासाठी प्रोत्साहित करतो, मग ते त्यांच्या यशाबद्दल किंवा समस्याबद्दल बोलत असले तरी आपण त्यांचे शांतपणे ऐकले पाहिजे. त्यांना चांगलं वाटतं आणि असं केल्यामुळे आपण त्यांचा विश्वास आणि त्यांचा आत्मविश्वास वाढवतो. आपण लोकांचे लक्षपूर्वक ऐकल्याने आपण त्यांच्या दृष्टीने एक प्रभावी आणि गंभीर व्यक्ती बनतो. आपले वाईट हे या वस्तुस्थितीचे प्रतीक आहे की आपण पुढे जात आहोत आणि जेव्हा आपण वाईटाला मागे वळून प्रतिसाद देत नाहीत तेव्हा त्याचे नकारात्मक परिणाम आपण तिथेच काढून टाकतो. आपण आपले सर्व देत राहिलं पाहिजे. आपल्या कामाचं क्रेडिट कुणी घेतलं तरी चालेल, पण योग्य वेळ आल्यावर आपल्या कामाचं फळ आपल्याला मिळतच असतं. चुकीचं बोलणं तसंच इतरांशी वाद घालण्याचा प्रयत्न करू नये. त्यांच्याकडून बदला घेण्याच्या विचारात आपण आपला वेळ वाया घालवतो. आपण ध्यान, नामस्मरण करून आपल्यामध्ये आध्यात्मिक शक्ती आणली पाहिजे. आपल्याला स्वतःवर खात्री असेल तर आपल्याला यशस्वी होण्यापासून कुणीही रोखू शकणार नाही. ध्यान, नामस्मरण या रूपातून मिळालेली शक्ती आपल्यामध्ये खूप बदल घडवून आणू शकते. असे काही नियम आहेत ज्याद्वारे आपण आपल्यातील आध्यात्मिक शक्तीला जागृत करू शकतो आणि ती शक्ती टिकवून सुद्धा ठेवू शकतो. आपण ध्यान आणि एकांतातून स्वतःला जाणून घेण्याचा आणि समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
आपण नेहमी नम्र असले पाहिजे. आपण कधीही आपली संपत्ती आणि आपले सामर्थ्य इतरांना दाखवू नये. आपण जे काही करतो ते आपण उत्साहाने केले पाहिजे. आपण जबाबदारी घेण्यास नेहमी तयार असलं पाहिजे, कारण ही सवय आपल्याला आधी कडक बनवते. जर कोणी आपल्याला सल्ला मागितला तर त्याच्या समस्यांकडे आपण वैयक्तिक लक्ष दिलं पाहिजे आणि त्याला तोडगा काढला पाहिजे. जर आपण आपले शब्द आणि आपली वचने खरी करून दाखवली तर ते आपल्याला सुद्धा खूप आदर आणि खूप आशीर्वाद सुद्धा देतील. आपण आपली छोटी आश्वासने पूर्ण करून मोठे यश मिळवू शकतो. जसं की आपण एखाद्याच्या समस्येचं निराकरण केल्यावर एखाद्याला भेटण्याची वेळ आली तर आपण त्याला ठराविक वेळेत भेटलं पाहिजे. आपण दिलेली आश्वासने पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जर कुणी आपल्याला त्यांच्या वैयक्तिक गोष्टी सांगितल्या असतील तर त्या गोष्टी आपण गुप्त ठेवल्या पाहिजेत. असे केल्यामुळे आपण समोरच्या व्यक्तीचा विश्वास जिंकतो आणि त्याच वेळी आपण नेहमी आपल्याशी संबंधित असलेल्या लोकांशी प्रामाणिक असलं पाहिजे. आपण आपला वेळ कसा आणि कोणासोबत घालवतो यावर आपल्या यशाचा निर्धार अवलंबून असतो. यासाठी आपण आपल्या मित्रांचा वेळोवेळी आढावा घेत राहायला हवं की आपले मित्र खरंच चांगले भविष्य घडवण्यासाठी काम करत आहेत का? जो आपल्याला योग्य आणि सकारात्मक सूचना देतो तो आपल्याला मदत करतोय का? कठीण प्रसंगात द्वेष करणाऱ्यांपैकी एक नसून आपण तिरस्कार करणाऱ्या मित्रांपासून दूर राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्याला मागे खेचणाऱ्या लोकांपासून आपण नेहमीच लांब राहिलं पाहिजे. मोठी गोष्ट साध्य करण्यासाठी वेळ लागतो. महत्त्वाची उद्दिष्टे जाणून घेऊनच आपण आपले प्रयत्न चालू केले पाहिजे. आपल्या ध्येयाकडे रोज एक पाऊल आपण टाकत राहिलो पाहिजे. जे आपल्यासोबत काम करतात ते केवळ आपल्यासाठीच नाहीत तर येणाऱ्या पिढीसाठीही काहीतरी घडवून आणतात. जेव्हा आपल्याला वाटतं की आपले काम पूर्ण झाले आहे तेव्हा आपण 10% आधी खर्च केला पाहिजे. त्या कामात झालेल्या चुका कमी करण्यासाठी वेळ द्या. असे केल्यामुळे आपल्या कामातील समर्थन वाढते.
पैशाने आपल्यावर ताबा ठेवता कामा नये. आपण कमावलेल्या पैशांचा उपयोग आपण इतरांच्या मदतीसाठी केला पाहिजे, कारण दान केल्याने संपत्ती शुद्ध होते आणि मनशांती वाढते. तुम्ही जर या मताशी सहमत असाल तर जय सद्गुरू अशी कमेंट करा. यशाच्या शिखरावर पोहोचायला आपल्याला खूप वेळ लागतो, पण इथून लगेचच खाली पडायला जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे यश कधीच आपल्या डोक्यात जाऊ नये याची काळजी घ्यावी. माणसाने नेहमी नम्रतेत राहावे. आपण आपल्या चारित्र्याचा एक चांगला आदर्श समाजात ठेवला पाहिजे, जेणेकरून लोक त्याचे अनुकरण करू शकतील. आयुष्यात शिकणे कधीही थांबू नये. आपण लहान मुलांसारखा नेहमी विचार करत राहिलो पाहिजे. आपण पुन्हा पुन्हा लहान मूल झालो पाहिजे आणि भविष्याबद्दल स्पष्टपणे विचार करायला सुरुवात केली पाहिजे. आपण हुशार लोकांचा नेहमी सहवास ठेवला पाहिजे, जे आपल्याला समृद्ध करतात, आपल्याला उंचावतात, आपल्याला प्रोत्साहन देतात. यश आणि आनंद आपल्यासोबत शेअर करा, मग आपण आपला सर्वोत्तम काळ उदयास येताना पाहू शकतो. यशस्वी लोकांकडून घेतलेले आणि यशस्वी लोकांकडून शिकलेले कधीही वाया जात नाही. आपण एक आव्हानात्मक आणि एक मोठे ध्येय ठेवलं पाहिजे, जे साध्य करण्यासाठी लोक नेहमी विचार करतात, कारण ध्येयाशिवाय जीवन निरर्थक आहे. ध्येय जितकं मोठं असेल तितकी ऊर्जा आपल्याला आपले ध्येय पूर्ण करण्यासाठी अधिक लागेल. भक्तांनो, तुम्ही जर या मताशी सहमत असाल तर आजपासून मी नक्कीच प्रयत्न करेन अशी कमेंट करा. मग बौद्ध भिक्षुक त्या मुलाला म्हणाले, मला आशा आहे की यशस्वी होण्यासाठी काय करावे लागेल हे आता तुला समजलं असेल. मी आता तुला आदेश देतो, तू इथून निघून जा आणि तुझ्या यशासाठी प्रयत्न चालू कर. कधीही हार मानू नकोस. यश तुझी आतुरतेने वाट बघत आहे. जय जय रघुवीर समर्थ. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओतून नक्कीच काहीतरी शिकायला मिळालं असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुम्ही जर या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.